खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
सामाजिक बांधिलकी जपत नवरात्र उत्सवानिमित्त वरद विनायक सामाजिक संस्था आणि बी कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने खानापूर तालुक्यातील भाळवणी येथे आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरामध्ये तीनशे पन्नास रुग्णांची मोफत डोळे, मोतीबिंदू व आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष suhas babar यांच्या हस्ते आणि वरद विनायक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमोल शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. या शिबिराचा लाभ भाळवणी पंचक्रोशीमधील पंचलिंगणर, कळंबी, ढवळेश्वर, कमळापूर, शेळकबाव, शिरगाव, रामापूर या गावातील गरजू रुग्णांनी घेतला. या शिबिरात तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांच्या मार्फत रक्तदाब तपासणी, रक्तातील साखरेची तपासणी, हृदयाची ई सी जी तपासणी, आहार तज्ज्ञांचे मार्गदर्शन, जनरल सर्दी खोकला ताप तपासणी करून औषधे व गोळ्या मोफत दिल्या. डोळ्यांची तपासणी, डोळ्यांचे मोतीबिंदू तपासणी करून डोळ्यांची औषधे मोफत दिली. या शिबिरात तीनशे पन्नास रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली, तर डोळ्यांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यासाठी नऊ रुग्णांना Anuradha super specialist eye super specialist eye hospital Sangli येथे पाठवण्यात आले. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी आणि महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ घेण्याबाबतचे अमोल शिंदे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना अमोल शिंदे म्हणाले, आमची वरद विनायक सामाजिक संस्था ही सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. आपण ज्या समाजात वावरतो त्या समाजाचे काहीतरी देणे घेणे लागतो याची जाणीव ठेवून विविध आरोग्य शिबिरे आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यापूर्वी आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराचा हजारो रुग्णांनी लाभ घेतला आहे. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून समाजसेवेचा वसा आणि वारसा जपण्याचा प्रयत्न करत आहे. या पुढील काळात ही समाजसेवेसाठी वरद विनायक सामाजिक संस्था कटिबद्ध राहणार आहे. वरद विनायक सामाजिक संस्थेचे सामाजिक कार्य या पुढील काळात सुद्धा जोमाने चालू राहील अशी ग्वाही अमोल शिंदे यांनी दिली.